कोल्हापुरात पावसाळा सुरू होताच सर्वत्र अस्वच्छतेचा विळखा घट्ट होतोय. शहरातील नाल्यांमधून नागरी वस्तींमध्ये सापांचा शिरकाव मोठ्या संख्येनं झालाय. सर्पमित्र ओंकार काटकर आणि त्याच्या बचाव पथकानं गेल्या वीस दिवसात शहरातील विविध भागातून तब्बल पाचशे पेक्षा जास्त सापांना रेस्क्यू करून त्यांना जंगलामध्ये सोडून जीवनदान दिलंय. या मुक्या जनावराला त्याच्या सुरक्षित स्थळी पोहोचवावं अशी अपेक्षा प्राणीमित्रातून व्यक्त होतीये. कोल्हापूर शहराला पावसाचा तडाखा बसत असताना शहरात अस्वच्छतेचं वातावरण पसरलंय. तुंबलेल्या गटारी आणि चेंबरच्या पाण्यातून शहरात नाल्यांमधून वाहत आल्यानं नागरी वस्तींमध्ये सापांचा शिरकाव मोठ्या संख्येनं वाढलाय. सह्याद्री रेस्क्यू टीम या संस्थेनं गेल्या वीस दिवसात तब्बल पाचशेपेक्षा जास्त विषारी आणि बिनविषारी सापांचं रेस्क्यू केलंय. त्यांना योग्य त्या ठिकाणी सोडण्यात आलंय. या सापांमध्ये एकूण एकशे वीस साप हे विषारी प्रजातीचे होते.
मानवी वस्तीजवळ जरी साप आले तरी ते गाडीजवळ जाऊ शकतात, कारण आता पावसाळा चालू आहे. पावसाळा चालू असल्यामुळे टेम्परेचर कमी होतं. टेम्परेचर कमी असल्याने गाडी तुमची जर गरम असेल किंवा गाडी तुम्ही नुकतीच आणली असेल तर टेम्परेचर जास्त असतं. त्या तापमान वाढल्यामुळे त्या गाडीत जाऊन ते त्या स्वतःचं टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी गाडीत जाऊन बसू शकतात. तरी अशा वेळेला तुम्ही सावधानगी बाळगा, म्हणजे बोनेटमध्ये साप आहे का चेक करा. जर असा काही साप आढळल्यास गाडीमध्ये किंवा चाकामध्ये किंवा इंजिनमध्ये तरी जवळच्या सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करा.
नागरिकांना साप आढळल्यास त्याला इजा न करता नजीकच्या सर्पमित्राला बोलावून त्यांना त्यांच्या सुरक्षित स्थळी पोहोचवण्यास मदत करावी असं आवाहन सर्पमित्र बचाव पथकानं केलंय.